वेळापूर पोलीस ठाणे येथे फिर्यादी महावीर भारत दोशी, राहणार वेळापूर पालखी चौक यांची वाहन चोरीला गेली असल्याची तक्रार वेळापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून वेळापूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा नोंद झाल्यानंतर तात्काळ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांनी विशेष पथक नेमून वेळापूर पोलिसांनी वाहन चोरास वाहनासह आरोपीला बारा तासात पकडून गजाआड केले.
करून पाठवले हो. मी ते ते असं म्हणून नाही, मी माझ्या पद्धतीने पाठवले. मी रस्ता रोकाचा फोटो केला होता. पोलीस वगैरे तिथं पेट्रोल चालला ते असतो
सदर गुन्ह्यातील चोरीला गेलेली चारचाकी वाहन व अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी वेळापूर पोलीस ठाणे मधील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक नेमून वेळापूर येथील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे व गोपनीय बातमीदारांच्या मार्फत मिळालेल्या माहितीनुसार चोरीस गेलेल्या चारचाकी वाहनाचा व अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना गुन्ह्यातील चोरीला गेलेली चारचाकी वाहन नंबर एम एच पंचेचाळीस ए एल सेहेचाळीस पन्नास हे वाहन अकलूज येथील अकलाई मंदिर परिसरात आरोपी महबूब इनोस दरवेशी, राहणार रामोशी गल्ली, वेळापूर यांच्याजवळ मिळून आल्याने त्यास वाहनासह ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.
काय त्यातलं निवेदन देण्याचा फोटो नाही घेतला. माझ्याकडे होता का तर त्यावेळी मी तिथंच होतो ना.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, वेळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sagar Aravade, police head constable Sandeep Patil, Harshad Thakur, Deepak Navale व बसवराज बिराजदार यांनी ही कामगिरी बजावली.
निवेदन देण्याचा फोटो नाही घेतला.
या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Sandeep Patil हे करत आहेत. AS NEWS MARATHIसाठी मी अमोल साठे, वेळापूर.